सगळ्यात अगोदर तर मृत त्वचाचे जे बारीक बारीक हे राहता, बारीक कणं बिणं, हे सगळे निघून जाता. तुमचे सगळे छिद्रे मोकळे होतात, त्वचेचा रंग बदलतो, त्वचा तुमची टवटवीत होणार, एकदम चकचकीत. त्याच्याकरता ही मड थेरपी इतकी महत्त्वाची आहे. हे सगळं नॅचरल आहे. याच्यामध्ये 14 प्रकारच्या वनस्पती टाकलेल्या आहेत, मध टाकलेलं आहे आणि सरसूचं तेल त्याच्यामध्ये अजून गरम करून 2-4 प्रकारची जी वारुळाची माती आहे, लाल माती आहे, काळी माती आहे, हे टाकलेली आहे. ही मड थेरपी घ्यायच्या अगोदर तुमची ऑइल थेरपी होते. ऑइलची मालिश झाल्यानंतर तुम्ही सनबाथ घ्यावा लागतो तुम्हाला कमीत कमी अर्धा तास. त्याच्यानंतर असा चिखल लावून, ही चिखल म्हणजे मड, हा मड थेरपी घेण्यासाठी तुम्हाला 20-25 मिनटं लावल्यानंतर कमीत कमी तुम्हाला अर्धा तास तरी तुम्ही उन्हात बसून सगळं सुकल्यानंतर तुमचं शरीर ज्या टायमाला आवटल्यासारखं वाटेल तुम्हाला, त्या टायमाला तुम्ही असं मोकळं झाल्यासारखं वाटणार. तुमच्या शरीरातले रक्तवाहिन्या, रक्ताभिसरण व्यवस्थित होईल, ब्लड सर्क्युलेशन आपण ज्याला म्हणतो व्यवस्थित होईल. सांधेदुखी, हाडंदुखी, कोणी म्हणतं माझी पाठ दुखते, कोणी टोंगही दुखता, कोणी काही दुखतं, हे मड थेरपी घ्या आणि त्याचे फायदे पहा. दारूसाठी तर हजारो रुपये खर्च करायला तयार आहेत लोक, पण जर तुम्ही ही मड थेरपी पैसे म्हणून नको, एक तुमच्या शरीरासाठी करून पहा आणि पहा त्याचे फायदे काय काय आहे तुमच्या शरीरासाठी. ओके,
धन्यवाद.